चला तिन्ही संघ या आपण. चला जास्त वेळ करू नका, तिन्ही संघ लगेच या. चला तिन्ही संघ या लवकर. बघा समोरून आपण बाजूला प्लीज, समोरून आपण बाजूला व्हायचं. या आपण समोर. तर चला मान्यवर या आपण पुढे. या स्पर्धेतील उत्कृष्ट गोलंदाज, गावदेवी चषकातील उत्कृष्ट गोलंदाज ठरलाय, ज्यानं दुसरा दिवस गाजवला आणि अप्रतिम गोलंदाजी केली. आपल्या गोलंदाजीच्या तालावरती सर्व फलंदाजांना नाचवलं. या स्पर्धेतील उत्कृष्ट गोलंदाज अरब 11 जय बोले नेवाली टीमचा सरफराज महेंद्र मते यांना विनंती करतोय. आणि तदनंतर गणेश पवार आणि महेंद्र मते यांच्या शुभ हस्ते बेस्ट बॉलरचा अवॉर्ड देऊन सरफराजला सन्मानित करायचा. खूप चांगली गोलंदाजी या स्पर्धेमध्ये राहिली.
तदनंतर या स्पर्धेतील उत्कृष्ट फलंदाज, बघा दोन खेळाडूंच्या सेम धावा आहेत, दोघांना इथे उत्कृष्ट फलंदाज दिला जाईल. दोन्ही फलंदाजांना 47-47 धावा कुठल्या आणि या स्पर्धेतील उत्कृष्ट फलंदाज दोन खेळाडू ठरलेत. जय भोले मॅगी 11चे अनंत वाघ उर्फ मॅगी आणि दिनू कांबळे या स्पर्धेतील उत्कृष्ट फलंदाज. चला दोघे या, दिनू कांबळे आणि मॅगी या स्पर्धेतील उत्कृष्ट फलंदाज, दोघांनी सेम सेम धावा कुठल्या.
सतीश तेलंगे, श्री तेलंगे,
सतीश तेलंगे आणि श्री तेलंगे यांच्या शुभ हस्ते हा अवॉर्ड दिला जाईल. चला सतीश
लास्ट का
तेलंगे आणि श्री तेलंगे यांच्या शुभ हस्ते अवॉर्ड दिला जातो. तर आपण जाऊया तिसऱ्या क्रमांकाकडे. या स्पर्धेमध्ये पहिल्या दिवसामध्ये अप्रतिम खेळ दाखवला आणि सुपर 3 मध्ये दाखल झाले होते, मात्र आज त्यांना सेमीफायनल मध्ये परास्त व्हावं लागलं. मात्र या स्पर्धेचा तिसरा क्रमांक जातोय कात्रप संघाकडे. जोरदार टाळ्या होत्या या संघासाठी.
समीर मगर, समीर मगर.
समीर मगर यांच्या शुभ हस्ते तिसऱ्या क्रमांकाची ट्रॉफी देऊन त्यांना सन्मानित केलं जाईल.
हा दे याला का तुला?
तदनंतर या स्पर्धेतील द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलाय अरब 11 जय भोले 11. चला पूर्ण संघ या.
राहुल तेलंगे आणि श्री तेलंगे.
राहुल तेलंगे आणि श्री तेलंगे यांच्या शुभ हस्ते ही ट्रॉफी सुपूर्द केली जाईल जय भोले नेवाले टीमकडे. या स्पर्धेमध्ये सर्वोत्कृष्ट खेळाडू फलंदाजी असो, गोलंदाजी असो, खूप चांगली केली या स्पर्धेमध्ये. या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू मालिकावीर, मॅन ऑफ the सिरीजचा मानकरी कात्रज संघाचा विकास, ज्याला अप्रतिम कामगिरी केली या स्पर्धेमध्ये. चला चिखलोली पाडा पूर्ण कमिटी जा आपण. चला चिखलोली पाडा आपण पूर्ण कमिटी जा, सर्व मान्यवर आपण जा. तदनंतर या स्पर्धेतील चॅम्पियन संघ जय भोले मॅगी 11. चला पूर्ण संघ या आपण. या स्पर्धेतील चॅम्पियन संघ जय भोले मॅगी 11 अंबरनाथ पहिल्या क्रमांकाचा मानकरी ठरला या स्पर्धेमध्ये. सर्व मान्यवरांना विनंती करतो, सर्व मान्यवर जा, सर्वांच्या शुभ हस्ते. मॅगी यांना आपण पाहतोय, दिनू कांबळे असतील, मनीष कोलेकर, आज संपूर्ण दिवस गाजवला जय भोले मॅगी 11 या टीमनं आणि या स्पर्धेतील चॅम्पियन संघ ठरलाय. सर्वच मान्यवरांच्या शुभ हस्ते ट्रॉफी दिली जाते जय भोले मॅगी 11 या टीमला. आणि ही स्पर्धा इथे संपली असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.